आज काही कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आर्वी तालुक्यातल्या परिसरामध्ये तळेगाव इथे असलेल्या क्रिकेट अकॅडमीमध्ये काही नातेवाईकांना भेटायला मी आणि माझ्यासोबत आमचे सहकारी आमदार समीर भाऊ कुणावार या ठिकाणी आलो होतो. त्या ठिकाणी आलं असताना शॉर्ट सर्किटमुळे त्या ठिकाणी थोडी आग लागली होती. त्याच्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या लाकडांमुळे आग वाढत गेली, परंतु जागरूक प्रशासनामुळे या ठिकाणी आगीवर नियंत्रण आणि ताबा मिळवण्यात आला आणि कुठली दुखापतीची घटना या ठिकाणी घडलेली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.